नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये आज आपण एकदम गरमागरम असा कणिक आणि गुळाचा शीरा कसा बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग फास्ट स्टार्ट करूया याच्या रेसिपीसाठी. तर त्यासाठी मी इथे अर्धा वाटी गूळ आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे. त्याच्या दुप्पट मी कणिक घेतलेली आहे, मला गोडचं प्रमाण तसं पाहिजे म्हणून. आणि आपण इथे हे तूप यूज करणार आहोत, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. हे घरचं तूप मी इथे यूज करणार आहे, त्यांनी अजून चांगली चव येईल. तर इथे आता मी हे तूप टाकून घेणार गंजात. या शिऱ्याला तूप जास्तच लागते, तर मी इथे साधारणतः तीन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतला होता, आता मी हा इथे अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, तर त्यात मी हे एक वाटी पाणी टाकून घेणार आणि ते स्लो गॅसवर त्याचं पाणी होण्यासाठी ठेवून देऊ आपण. आणि इकडे आता आपलं तूप पण गरम झालेलं आहे, तर त्यात आपण ही कणिक टाकून हे चांगलं भाजून घेऊ लालसर होईपर्यंत. हे आपण चांगलं पाच ते दहा मिनिट लालसर होईपर्यंत स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. आपण जेवढं लालसर भाजू तेवढी त्याला जास्त चव आणि रुचकरपणा येईल. तर तुम्ही बघू शकता इथे असं लालसर असं माझा झालेला आहे आठ ते दहा मिनिटांनी. आता जर आपल्याला यात तूप कमी वाटलं तर आपण वरून पण थोडंसं तूप टाकू शकतो, जर आपल्याला घमघम तुपाचं पाहिजे असेल तर. नंतर मी इथे विलायची पावडर करून घेतलेली आहे, तीन ते चार विलायची आणि एवढंसं जायफळची, तर ती पण आपण यात टाकून घेणार. आणि आता हे आपण थोडंसं चांगलं मिक्स करून घेऊ. आपण जे गुळाचं पाणी करायला ठेवलं होतं ते पण आपण या चाळणीने यात चाळून घेणार आहोत. तर आपलं असं पाणी झालेलं आहे, हे आता मी चाळून यात टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला हा शिरा आता असं जर तुम्हाला वाटलं की पाणी याला कमी झालेलं आहे तर आपण यावर दूध पण थोडंसं टाकू शकतो नंतर. दोन मिनिट आता आपण हा शिरा होऊ देऊ. तर तुम्ही बघू शकता थोडासा खरबड आता आपल्याला यात थोडंसं अजून जर पाणी टाकावं असं वाटत असेल तर आपण इथे पाण्याऐवजी गरम दूध पण यूज करू शकतो किंवा तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण दुधाने पण चव चांगली येते. तर आता मी इथे अर्धा वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. बस आता हे आपण चांगलं मिक्स करू आणि दोन मिनिट झाकण ठेवून यावर याला चांगलं मिश्रण याचं होऊ देऊ. आणि बस दोन ते तीन मिनिटांनंतर आपला झटपट कणिक आणि गुळाचा घमघमीत शिरा तयार झालेला आहे. आता सणांचे दिवस चालू झालेले आहे, तर तुम्ही पण तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.